दुसरं, आता फोटो काढताना मी सारखं बघत होतो, अनेक जण माझ्या भगिनी लाडक्या, माझ्या बहिणी, माझ्या मुली, आमच्या सगळ्या युवती, पुरुष, तरुण सगळे फोटो काढत होते. बरं, मलाही काही बोलता येईना, फोटो काढायचा नाही काढून द्या, ताटलाय फोटो काढून देत नाही, इतका स्वतःला मोठा समजतो का? फोटो काढून द्यावा तर आज पेपरला आलंय की जे स्वारगेटला सापडला ना विकृती, त्याचा माझ्या आमदाराबरोबर फोटो आहे, माझ्या आमदाराबरोबर फोटो आहे. आता फोटो काढणाऱ्यांच्या मधले एखादा नराधम निघाला आणि त्याच्या मनामध्ये काहीतरी आलं आणि तो उद्याच्याला सापडला की आमचा फोटो त्याच्याबरोबर म्हणून आम्हालाही त्याला जोडतात. आता माझा काही संबंध आहे, इतरांचा काही संबंध आहे? म्हणून मी त्यांना कार्यकर्त्यांना सांगत असतो, जरा 2 नंबरवाले कुठे आले जवळ खेटायला तर सांगत चला, आम्ही लगेच त्याला बाजूला करू. जे विकृत माणसं आहेत समाजामध्ये, पाची बोटं काही सारखी नसतात आणि त्याच्यामुळं कधी कधी मीडिया तर लगेच बातम्या लावून मोकळे होतात. आणि त्यांना म्हणलं ना, अरे ही का बातमी लावली? त्याच्याशिवाय ब्रेकिंग न्यूज असल्याशिवाय आमची बातमी कोणी ऐकत नाही. अरे पण त्या ब्रेकिंग न्यूजमुळं नको त्या माणसाचं वाटोळ होते, त्याचं काय? जो नालायक आहे तो त्याला काय शिक्षा करायची ती करा, त्याच्याबद्दल कोणी पाठीशी त्याला घालणार नाही. पण ह्याच्यामध्ये कधी कधी चांगले लोक देखील भरडले जातात, हे समाजाने लक्षात घ्यावं. मी आजच सीपीशी सकाळी बोललोय की म्हणलं हे जे काही झालंय हे चुकीचंच आहे स्वारगेटला, पण त्याला आता घेतलेलं आहे, त्याला प्रत्येक मिनिट टू मिनिट, कारण त्याच्यामध्ये जो तिथं कॅमेरा CCTV त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आलेल्या आहेत, परंतु ह्याचा पण जबाब काय येतोय ते घेतल्यानंतर समाजाला वस्तुस्थिती कळेल. परंतु प्रत्येक मुलीचं, महिलेचं, भगिनीचं, त्या ठिकाणी महिलेचं संरक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पण काय मध्ये सांगितलेलं आहे ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी तर साडी चोळी करून, खण चोळी करून, त्यावेळेस खण असायचे, विरोधकांच्या किंवा शत्रूच्या महिलेचा आदर करण्याचा, सुनांचा आदर करण्याचा इतिहास हा शिवाजी महाराजांनी आपल्यासमोर ठेवलेला आहे.